नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग सहावी विषय मराठी पाठ 16वा सफर मेट्रोची. आज आपल्याला सफर मेट्रोची या पाठाचा अभ्यास स्वाध्यायाच्या माध्यमातून अगदी सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक आणि प्रत्येक प्रश्नाचा अभ्यास करायचा आहे. तर स्वाध्यायाला सुरुवात करण्याअगोदर आपण थोडक्यात प्रस्तावना पाहूया. तर या पाठाच्या लेखिका आहेत क्रांती गोडबोले पाटील. जन्म 1990, नवोदित लेखिका, किशोरवयीन मुलांसाठी तसेच सामाजिक विषयावर ललित लेखन. विज्ञान व तंत्रज्ञानाच्या युगामध्ये अनेक नवे नवे शोध लावले जात आहेत. प्रवासाच्या वाहनांमध्येही वेगाने बदल होत आहेत. ज्या ज्या प्रदेशाची भौगोलिक परिस्थिती व मानवांच्या गरजा यांचा विचार करून वाहतुकीच्या साधनात प्रगती होत आहे. मेट्रोची पहिली महिला सारथी रुपाली चव्हाण यांचा मेट्रो चालवण्याचा अनुभव व मेट्रोचा परिचय संवाद रूपाने दिलेला आहे. वयम या मासिकातून हा संवाद घेतला आहे. आता प्रस्तावनेमध्ये एक प्रश्न दिला आहे. खालील तक्त्यात दिलेल्या क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांची नावे लिहा. खाली काही क्षेत्र आपल्याला लिहून दिले आहे, जसे की क्रीडा, विज्ञान, वैद्यकीय, शिक्षण, राजकीय. यामध्ये कोणत्या महिलांनी आपले कर्तृत्व गाजवले आहे, कोणत्या महिलांनी यामध्ये चांगल्या प्रकारे कार्य केले आहे ते आपल्याला लिहायचं आहे. तर पहिले आहे क्रीडा. क्रीडा क्षेत्रामध्ये बघा, Mirabai Chanu, PT Usha, Mithali Raj, Smriti Mandhana, PV Sindhu, Lovlina, Sakshi Malik, Dipa Karmakar इत्यादी. दुसरं आहे विज्ञान क्षेत्र. त्यामध्ये Kalpana Chawla, Sunita Williams, Tessy Thomas, Rajeshwari Chatterjee, Irawati Karve इत्यादी. त्यानंतर वैद्यकीय क्षेत्र, यामध्ये आनंदीबाई जोशी, इंदिरा अहुजा, अनुपमा निरंजना, सुनीती सॉलोमन इत्यादी. त्यानंतर आहे शिक्षण क्षेत्र. शिक्षण क्षेत्रामध्ये आहे अनुताई वाघ. आणि राजकीय क्षेत्र यामध्ये आहे इंदिरा गांधी, सोनिया गांधी, सुषमा स्वराज, सुप्रिया सुळे, रुपाली चाकणकर, ममता बॅनर्जी, आनंदीबेन पटेल, मायावती, मीरा कुमारी इत्यादी.
अशा प्रकारे दिलेल्या क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांची नावे लिहून आपण प्रस्तावनेमध्ये दिलेला हा पहिला प्रश्न पूर्ण केला आहे. आता आपण स्वाध्यायाला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, 3-4 वाक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये अ आहे, मेट्रो पायलट होण्यासाठी कोणकोणत्या टप्प्यातून जावे लागते? उत्तर, सर्वात आधी मेट्रो पायलट होण्यासाठी अभियांत्रिकी महाविद्यालयातून इंजिनियर व्हायला हवे. त्यासाठी अवघड अशी चाचणी परीक्षा पास होणे गरजेचे असते. उमेदवाराची मानसिक आणि शारीरिक चाचणी ही चाचणी परीक्षा पास झाल्यावर घेतली जाते. सर्व चाचण्या उत्तीर्ण झाल्यावर मुलाखत घेतली जाते. मुलाखतीमध्ये निवड झाल्यानंतर मेट्रो चालवण्याचे 1 वर्षाचे प्रशिक्षण दिले जाते. मेट्रो पायलट होण्यासाठी या सर्व टप्प्यातून जावे लागते. दुसरा प्रश्न आहे, पहिल्यांदा मेट्रो चालवताना रुपालीची मनस्थिती कशी झाली होती? उत्तर, रुपालीवर पहिली मेट्रो चालवण्याची जबाबदारी असल्याने तिच्या मनामध्ये थोडी धाकधूक होत होती. तिला काळजी वाटत होती की मी सर्वांना व्यवस्थित घेऊन जाईन की नाही. मेट्रो चालवायला सुरुवात केल्यानंतर तिच्या मनातील सर्व भीती नाहीशी झाली. रुपाली एकदम बिनधास्तपणे मेट्रो चालवू लागली. पहिल्यांदा मेट्रो चालवताना रुपालीची मनस्थिती अशा प्रकारची झाली होती. तिसरा प्रश्न आहे ई, मेट्रोच्या उद्घाटनाचा दिवस रुपालीसाठी अविस्मरणीय का होता? उत्तर, रुपालीसाठी मेट्रोचं उद्घाटन झालं तो दिवस अविस्मरणीय होता, कारण मेट्रोचे उद्घाटन झाल्यानंतर पहिली मेट्रो चालवण्याची ही महत्त्वाची जबाबदारी रुपालीवर आली होती. त्या ठिकाणी मीडिया, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अनेक मान्यवर मंडळी तसेच रुपालीच्या घरचे सर्व मंडळी उपस्थित होते. या सर्वांना घेऊन जायची जबाबदारी रुपालीवर होती. पहिल्यांदाच ही मेट्रो धावणार होती. अशा प्रकारे प्रश्न पहिला 3-4 वाक्यात उत्तरे लिहा हा प्रश्न आपण पूर्ण केला आहे. प्रश्न दुसरा, मेट्रो बाबतीत पुढील मुद्द्यावर थोडक्यात माहिती लिहा. त्यामध्ये अ आहे केबिन. तर केबिन नेमकं काय असते? तर बघा, मेट्रो चालवण्याची संपूर्ण यंत्रणा केबिनमध्ये बसवलेली असते. मेट्रो चालवणाऱ्या पायलटसाठी केबिन बनवलेले असते. आ आहे कॅमेरे. स्टेशनवर आणि मेट्रोच्या डब्यात CCTV कॅमेरे बसवलेले असतात. कॅमेरे हे प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी बसवलेले असतात. त्यानंतर ई आहे मेट्रोचा प्रवास. मेट्रोचा प्रवास हा खूपच आनंददायी आणि सुखकारक असतो.
त्यानंतर ई आहे जिने. प्लॅटफॉर्म चढण्यासाठी आणि उतरण्यासाठी सरकते जिने असतात. त्यानंतर उ आहे दरवाजे. मेट्रोतून प्रवास करण्यासाठी प्रवाशांना टोकन किंवा प्रीपेड कार्ड दिले जाते. हे कार्ड मशीनवर ठेवल्यानंतर मेट्रोचे दरवाजे हे आपोआप उघडतात. तसेच स्टेशनवर आल्यास दरवाजे आपोआप उघडतात, पण ते आपोआप बंद होत नाहीत. मेट्रोच्या पायलटला मेट्रोचे दरवाजे बंद करावे लागतात. त्यानंतर आहे उ प्रवासी संख्या. एका वेळी मेट्रोमध्ये जवळपास एकूण 1500 प्रवासी एकत्र प्रवास करू शकतात. त्यानंतर ए आहे इंजिन. इंजिन हे मेट्रोच्या दोन्ही बाजूला बसवलेले असते. पायलटच्या केबिनमध्ये इंजिन असते. विजेवर चालणारे हे इंजिन असते. मेट्रोच्या इंजिनचे तंत्रज्ञान आधुनिक असते. त्यानंतर ए आहे तिकीट. मेट्रोतून प्रवास करण्यासाठी प्रवाशांना टोकन किंवा प्रीपेड कार्ड दिले जातात. हे कार्ड मशीनवर ठेवल्यानंतर मेट्रोचे दरवाजे हे आपोआप उघडतात. प्रवास करताना टोकन किंवा प्रीपेड कार्ड गरजेचे असते. या प्रीपेड कार्डचे पैसे संपल्यावर प्रवासी मेट्रोच्या तिकीट विंडोवर जाऊन त्यात पैसे भरू शकतात. अशा प्रकारे मेट्रो बाबतीत दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे आपण थोडक्यात आणि अगदी महत्त्वपूर्ण माहिती बघितली आहे आणि प्रश्न दुसरा पूर्ण केला आहे. आता प्रश्न तिसरा, खालील आकृती पूर्ण करा. त्यामध्ये आहे मेट्रोची वैशिष्ट्ये. मेट्रोची 5 वैशिष्ट्ये आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे आणि या प्रश्नाचे उत्तर आपल्याला आकृतीच्या स्वरूपात लिहायचे आहे. तर मेट्रोची वैशिष्ट्ये आहेत CCTV कॅमेरे त्यामध्ये असतात, दरवाजे आपोआप उघडतात, अत्याधुनिक यंत्रणा, स्टेनलेस स्टीलचे डब्बे, वातानुकूलित डब्बे. या ठिकाणी आपल्याला फक्त 5 वैशिष्ट्ये लिहायला सांगितली, परंतु अजून एक सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे 1500 प्रवाशांची सोय. यामध्ये एका वेळेस 1500 प्रवासी बसू शकतात. त्यानंतर प्रश्न चौथा, मेट्रो तुमच्याशी बोलते आहे अशी कल्पना करा. मेट्रो तिची कहाणी काय सांगेल ते लिहा. उत्तर, मुलांनो, विज्ञान व तंत्रज्ञानाच्या युगामध्ये नवीन नवीन शोध लागतात. तसा माझाही शोध लागला. आतापर्यंत तुम्ही रेल्वे रुळावरून जाणारी गाडी पाहिली व त्यातून प्रवास केलात. मी तर उड्डाण पुलावरून झूम वेगात जाते. माझ्यात बसून तुम्ही प्रवासाचा आनंद घ्या. तुम्ही प्रथम टोकन काढा आणि सरकत्या जिन्याने प्लॅटफॉर्मवर या. ही पहा, मी आले.
माझे चारही डबे वातानुकूलित आहेत. सर्वत्र CCTV कॅमेरे लावलेले आहेत. माझे इंजिन अत्याधुनिक यंत्रणेचे आहे. माझे दरवाजे आपोआप उघडतात, बंद होतात. आहे की नाही गंमत? माझ्यातून प्रवास करताना तुम्हाला ढगातून तरंगत जाण्याचा भास होईल. मग काय कराल ना माझ्यामधून प्रवास? या, मी तुमची वाट बघते आहे. अशा प्रकारे मेट्रो तुमच्याशी बोलते आहे अशी कल्पना करून आपण थोडक्यात ही कहाणी तयार केली आहे. यापेक्षा तुम्हाला काय वाटते की मेट्रो आपल्याशी बोलताना ती कशा प्रकारे बोलेल तशा पद्धतीने उत्तर लिहिलं तरी चालेल. प्रश्न पाचवा आहे, तुम्हाला मोठे झाल्यावर कोणते वाहन चालवायला आवडेल का ते सांगा. उत्तर, मला मोठं होऊन सैन्यदलात सहभागी होऊन लढाऊ विमान चालायला आवडेल. गगनभरारी घेता येईल. सैन्याची वर्दी अंगावर घालून युद्धप्रसंगी मी माझ्या या देशाच्या सैन्यदलाचे व सैन्यदलातील सैनिकांची मदत करू शकेल. पर्यायाने देशसेवा करू शकेल. शत्रूशी दोन हात करण्याची संधी यातून मिळेल. माझ्या देशाला व माझ्या कुटुंबाला यातून माझा अभिमान वाटेल. या ठिकाणी हे उत्तर आपण लिहिलं आहे. परंतु प्रत्येकाला हेच वाहन चालवायला आवडेल का? नाही, तर प्रत्येकाला वेगवेगळे वाहन चालवायला आवडेल. त्यामुळे त्यांनी त्या पद्धतीने उत्तर लिहायचं आहे की तुम्हाला कोणते वाहन चालवायला आवडते आणि ते का आवडते. कोणाला रिक्षा आवडेल, कोणाला बस आवडेल, कोणाला हेलिकॉप्टर चालवायला आवडेल, तर त्या पद्धतीने ते उत्तर लिहायचं आहे. प्रश्न सहावा आहे, तुमच्या परिसरातील रिक्षाचालक, ST चालक यांच्याशी संवाद साधण्यासाठी 10 प्रश्न तयार करा. विज्ञान व तंत्रज्ञानाच्या युगामध्ये अनेक नवे नवे शोध लावले जात आहेत. प्रवासाच्या वाहनामध्येही वेगाने बदल होत आहेत. त्या त्या प्रदेशाची भौगोलिक परिस्थिती व मानवांच्या गरजा यांचा विचार करून वाहतुकीच्या साधनात प्रगती होत आहे. मेट्रोची पहिली महिला सारथी रुपाली चव्हाण यांचा मेट्रो चालवण्याचा अनुभव व परिचय या पाठातून संवाद रूपाने दिलेला आहे. पहिले आपण रिक्षाचालक यांच्याशी संवाद साधण्यासाठी काही प्रश्न तयार करू. जसे की रिक्षा कधीपासून चालवताय असं विचारू शकतो. रिक्षा चालवण्याचे प्रशिक्षण घेतले होते का? कुठे घेतले असेल तर कुठे घेतले? रिक्षा तुमची स्वतःची आहे की मालकाची? मालकाशी काय करार झाला आहे? रिक्षाचे मेंटेनन्स कसे करता? प्रवाशाबद्दल तुमचे मत काय? अशा पद्धतीचे आपण रिक्षाचालकाला संवाद साधण्यासाठी प्रश्न विचारू शकतो. आता ST चालक यांच्याशी संवाद साधण्यासाठी प्रश्न तयार करायचे आहे. तर तुम्ही ST bus चालक होणे हा व्यवसाय का निवडला? किती वर्षापासून तुम्ही ही नोकरी करता? तुमचे शिक्षण किती झाले आहे? ST bus चालक होण्यासाठी शैक्षणिक पात्रता काय? ST bus चालक होण्यासाठी कोणते प्रशिक्षण घ्यावे लागते? तुमच्या कामाचा वेळ किती तासाचा असतो? तुम्हाला पगार किती आहे?
जे काम तुम्ही करता त्यात तुम्ही समाधानी आहेत का? तुम्हाला तुमच्या कामातून कुटुंबाला वेळ देता येतो का? ST बस चालवण्याव्यतिरिक्त तुम्ही आणखी एखादा व्यवसाय करता का? अशा पद्धतीने आपण संवाद साधण्यासाठी रिक्षाचालक आणि ST चालक यांना हे प्रश्न विचारू शकतो. अशा पद्धतीने आपण स्वाध्याय पूर्ण केला आहे. त्यानंतर खाली आहे नवीन काही शोधूया. यामध्ये अ आहे आंतरजालाचा वापर करून भारतात कोणकोणत्या ठिकाणी मेट्रो धावते याची माहिती घ्या व त्या ठिकाणांची यादी तयार करा. तर ते ठिकाण आहे हैदराबाद, दिल्ली, कोलकाता, लखनौ, बेंगलुरू, चेन्नई, कोच्ची, मुंबई आणि जयपूर या ठिकाणी मेट्रो चालू झालेली आहे. तसेच नागपूर, पुणे, भोपाळ, इंदोर, अहमदाबाद, विजयवाडा, गुवाहाटी, विशाखापट्टणम, केरळ, पटना यामध्येही मेट्रो चालवण्याचे काम सुरू होते. कदाचित आत्तापर्यंत ते पूर्णही झाले असेल आणि त्या ठिकाणी मेट्रो चालू असेल. दुसरा प्रश्न आहे आ वाहनांचे वर्णन असणाऱ्या कविता शोधा व संग्रह करा. या ठिकाणी मी वाहनांसंबंधित वाहनांची मजा ही कविता तुम्हाला सांगत आहे. अशा पद्धतीच्या जास्तीत जास्त कविता तुम्ही जमा करायच्या आहे. तर कविता ऐका. खडखड खडखड गाडी करते, बैलगाडी ही मळ्यास जाते, वाजती घुंगरू रुम झुम झुम, चाक करीतसे कुरुम कुरुम. टप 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 टांगा घोडा, आला आला रस्ता सोडा, घोडा काळा चपळही फार, टांगेवाला बडा हुशार. पो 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 मोटार आली, भरकन येऊन निघून गेली, डौल तिचा राणीचा फार, मजे मजेचे रंग आकार. भगभग भगभग करते इंजिन गाडी, पहा धुराची काळी धाडी, मागे मागे डब्बे धावती, नव्या नव्या गावा जाती. रो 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 करी विमान, पाहुणी करती वरती मान, पंख दोन ते कितीतरी छान, ढगात हिंडे दाविती शान. अशा पद्धतीची सर्व वाहनावर आधारित ही एक कविता आहे, ती आपण बघितली आहे. तर प्रत्येक वाहनावर वेगवेगळी किंवा अजून सर्व वाहनावर एक कविता असेल तर अशा जास्तीत जास्त कवितांचा संग्रह करण्याचा प्रयत्न करायचा आहे. नवीन काही शोधूया यामध्ये तिसरा प्रश्न आहे, महिलांनी कोणकोणत्या क्षेत्रात नव्याने पदार्पण केले आहे ते शोधा व त्या क्षेत्रांची यादी करा. तर अलीकडच्या काळात किंवा बऱ्याच दिवसापासून महिलांनी बऱ्याच क्षेत्रात म्हणजे जवळपास सर्वच क्षेत्रात पदार्पण केले आहे. तर आपण विक्रमी महिलेचे नाव आणि त्यांनी कोणत्या क्षेत्रात पदार्पण केले किंवा कोणत्या क्षेत्रामध्ये महिला आहेत त्यांची कर्तृत्वगाथा या ठिकाणी थोडक्यात लिहूया. तर इंदिरा गांधी बघा, ह्या भारताच्या पहिल्या पंतप्रधान आहेत, म्हणजेच त्यांनी राजकारण यामध्ये सुद्धा पदार्पण केले आहे. विजयालक्ष्मी पंडित या संयुक्त राष्ट्रसंघ युनो यामध्ये आहेत. सीबी मुथम्मा हे पहिली महिला राजदूत आहे. सरोजिनी नायडू पहिली महिला राज्यपाल उत्तर प्रदेशमधील. सुचेता कृपलानी पहिली महिला मुख्यमंत्री उत्तर प्रदेशमध्ये. राजकुमारी अमृत कौर पहिली महिला केंद्रीय मंत्री. सुलोचना मोदी पहिली भारतीय महिला महापौर. सावित्रीबाई फुले पहिली महिला शिक्षक. फातिमा बीबी मीरा साहेब भारताच्या सर्वोच्च न्यायालयातील ते काम करत होत्या. कार्नेलिया सोराबजी पहिली भारतीय महिला बॅरिस्टर. मदर टेरेसा नोबेल पारितोषिक विजेती ही पहिली आहे. अरुंधती रॉय बुकर पारितोषिक विजेती पहिली. भानू अथय्या ऑस्कर पुरस्कार विजेती पहिली. मंजुळा पद्मनाभन पहिली भारतीय महिला व्यंगचित्र काढते ती. डॉक्टर आनंदी गोपाळ जोशी विदेशात जाऊन वैद्यकीय पदवी प्राप्त केली. अशा प्रकारे ह्या महिला आहेत, यांनी वेगवेगळ्या क्षेत्रात पदार्पण करून आपले नाव गाजवले आहे. अशा प्रकारे नवीन काही शोधूया या प्रश्नांचा आपण अभ्यास केला आहे. त्यानंतर आहे आपण समजून घेऊया. यामध्ये आहे क्रियापदांचे प्रकार. क्रियापदांचे चार प्रकार आहेत, ते आहेत सकर्मक, अकर्मक, संयुक्त, सहाय्यक. त्यानंतर आहे पुढील वाक्य वाचा व त्यातील कर्ता, कर्म आणि क्रियापद ओळखून तक्त्यामध्ये लिहा. यामध्ये वाक्य लिहून दिले आहे, त्या वाक्यामध्ये कर्ता कोणता आहे, कर्म कोणता आहे आणि क्रियापद कोणते आहे ते आपल्याला लिहायचं आहे. पहिलं वाक्य आहे तेजवंत फुटबॉल खेळतो. यामध्ये कर्ता आहे तेजवंत, कर्म आहे फुटबॉल आणि क्रियापद आहे खेळतो. दुसरं वाक्य आहे शिक्षक कविता गातात. कर्ता शिक्षक, कर्म कविता आणि क्रियापद आहे गातात. तिसरं वाक्य आहे निशा निबंध लिहिते. यामध्ये कर्ता निशा, कर्म निबंध आणि क्रियापद आहे लिहिते. चौथं वाक्य आहे जोसेफ रस्त्यात पडला. यामध्ये कर्ता आहे जोसेफ, कर्म नाही आणि क्रियापद आहे पडला.
पाचवं वाक्य आहे दादा घरी आला. यामध्ये कर्ता आहे दादा, कर्म नाही या वाक्यामध्ये आणि क्रियापद आहे आला. आणि सहावं वाक्य आहे सुरेश उद्या पुण्याला जाईल. कर्ता आहे सुरेश, या वाक्यामध्ये सुद्धा कर्म नाही आणि क्रियापद आहे जाईल. तर आता वरील वाक्याच्या निरीक्षणावरून असे लक्षात येते की 1, 2, 3 क्रमांकाच्या वाक्यात कर्म आहे व 4, 5, 6 या क्रमांकाच्या वाक्यात कर्म नाही. ज्या क्रियापदांचा अर्थ पूर्ण करण्यासाठी कर्माची गरज असते ती सकर्मक क्रियापदे होय. ज्या क्रियापदांचा अर्थ पूर्ण होण्यासाठी कर्माची गरज लागत नाही ती अकर्मक क्रियापदे होय. तर सकर्मक क्रियापद म्हणजे कर्म असलेले क्रियापद आणि अकर्मक क्रियापद म्हणजे कर्म नसलेले क्रियापद. अशा पद्धतीने व्याकरणावर आधारित आपण समजून घेऊया. यामधील जे वाक्य दिले होते ते पूर्ण केले आहेत. त्यानंतर आहे सारे हसूया. त्या ठिकाणी एक जोक दिला आहे, तो जोक वाचून आपण सगळे हसूया. बंड्या आपल्या मामाकडे आला होता. दिवसभर त्याच्या उचापती चालायच्या. प्रारंभी मामांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, पण त्याचा वाह्यातपणा फारच वाढू लागला. तेव्हा एके दिवशी त्याला समोर बसून मामांनी भरपूर उपदेश दिला. वागणुकीसंबंधीचे 10 नियमच त्यांनी बंड्याला घालून दिले आणि शेवटी म्हणाले, या 10 नियमापैकी एक जरी नियम तू मोडलास तर काय होईल ठाऊक आहे? 9 उरतील, बंड्या पटकन म्हणाला. आता वेळ आहे आजच्या गृहपाठाची. तर आजचा गृहपाठातील प्रश्न आहे, पुढील वाक्यातील क्रियापदे सकर्मक की अकर्मक ते लिहा. या ठिकाणी मी तुम्हाला 4 वाक्य देते, त्या चारही वाक्याची क्रियापदे सकर्मक आहेत की अकर्मक आहेत ते त्यासमोर लिहायचे आहे आणि आठवणीने कमेंट बॉक्समध्ये उत्तर लिहून पाठवायचे आहे. पहिलं वाक्य आहे, रुपाली मेट्रो चालवते, मेट्रोचे दरवाजे उघडतात, मी मैदानात खेळतो, मेट्रोला इंजिन असते. अशा पद्धतीचे हे वाक्य आहे, ते सकर्मक आहेत की अकर्मक आहेत ते आठवणीने कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अशा प्रकारे आपण वर्ग सहावी विषय मराठी पाठ 16वा सफर मेट्रोची या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय, उपप्रश्न, गृहपाठ या ठिकाणी आपण पाहिला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्याय संबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.